Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती जाणून घेणार आहोत. आजची माहिती संक्रांतीनिमित्तच असणार आहे. अर्थात आज संक्रांत आहे, तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. पण संक्रांतीनंतर दुसरा दिवस येतो तो म्हणजे किंक्रांत. आणि किंक्रांत म्हटलं तर प्रत्येकाला थोडीशी भीती वाटते की अरे हा दिवस अशुभ आहे, मग काही अशुभ तर घडणार नाही ना. तर हे बघा, प्रत्येक दिवस हा शुभच असतो. त्याला शुभ बनवायचं की अशुभ बनवायचं हे आपल्या हातात असतं. पण तरीही काही असे विशेष दिवस असतात ज्या दिवशी आपल्याला काही खास कामं करायचे नसतात. फक्त एवढाच तो फरक आहे, बाकी शुभ अशुभ असं काहीही नसतं. आपण जर त्या दिवशी काही सेवा केल्या तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं आणि आपला प्रत्येक दिवस हा आनंदातच जात असतो. तर किंक्रांतीच्या दिवशी नेमकं आपल्याला काय करायचं, काय नाही करायचं, कुठले उपाय करायचे जेणेकरून आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाईल, हेच सविस्तररित्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासोबतच आपण जी सुगड पूजा मांडलेली आहे ती कधी उचलावी आणि त्या सुगडांचं नंतर काय करायचं याविषयी देखील माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर बघा, मकर संक्रांत म्हटलं तर 3 दिवस हा सण साजरी केला जातो. पहिला दिवस म्हणजे भोगी, नंतर मकरसंक्रांती आणि नंतर तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. तर संक्रांतीनंतरचा दुसरा जो दिवस असतो तो करिदिन म्हणून साजरा केला जातो. तर किंक्रांत म्हणजे काय, या दिवशी काय करतात, तर नववर्षाचा पहिला जो सण आहे तो मकरसंक्रांती हा सर्वत्र उत्साहातच साजरी केला जातो आणि संक्रांतीचा दुसरा जो दिवस आहे तो किंक्रांती म्हणून साजरी केला जातो. पौष शुक्ल षष्टीचा दिवस किंक्रांत म्हणजेच करिदिन असतो. या दिवशी चांगले किंवा कुठलेही शुभ कामं सुरू केले जात नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाचं काही काम करायचं असेल तर त्याची सुरुवात तुम्ही उद्याच्या दिवशी करू नका. आता या बाबतीत एक छोटीशी पौराणिक कथा आहे, अगदी थोडक्यात सांगते, फार वेळ तुमचा घेणार नाही. तर फार वर्षांपूर्वी संकासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने संक्रासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. तर पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दाखवलेला असतो, म्हणून या दिवशी शुभ कार्याला सुरुवात केली जात नाही. आता या दिवशी नेमकं काय केलं जात नाही, तर सगळ्यात महत्त्वाचं आत्ता सांगितल्याप्रमाणे कुठलंही शुभ काम आपण सुरू करू नये किंवा लांबचा प्रवास करू नये. आता बघा, तुम्ही नोकरी व्यवसायानिमित्त जर बाहेरगावी जात असाल तर त्याला पर्याय नाही, त्या ठिकाणी आपण नक्कीच जाऊ शकतो. पण जर तुम्ही कुठेतरी फिरण्यासाठी जाणार आहात आणि प्लॅनिंग करत असाल तर चुकूनही हा दिवस तुम्ही निवडू नका. या व्यतिरिक्त शेतकरी ज्या बायका असतात त्या शक्यतो करिदिनाच्या दिवशी शेणामध्ये हात वगैरे घालत नाही, त्यासंबंधीचे कुठलेही कामं त्या करत नाही असं देखील मान्यता आहे. त्यानंतर महिला ज्या आहे त्यांनी एक काम आवर्जून करायचं आहे की आपलं घर झाडण्यापूर्वी आपले केस विंचरून घ्यायचे आहे. म्हणजे काय, तर या दिवशी आता बघा, बऱ्याचदा काय होतं की महिलांच्या बाबतीत एक गोष्ट अशी घडते की ती स्वतःचं बाजूला ठेवते, संपूर्ण घर आवरते, घरातील सदस्यांचं सगळं आवरून देते आणि मग स्वतःसाठी वेळ देते. पण उद्याचा दिवस आपल्याला असं करायचं नाही. सगळ्यात अगोदर आपल्याला आपले केस विंचरून घ्यायचे आहे आणि त्यानंतर घरात झाडू मारायचा आहे, त्यानंतर आपल्याला केर कचरा काढायचा आहे, हे लक्षात घ्या.
आता केर कचरा काढत असताना आपल्याला आवर्जून 2 शब्द म्हणायचे आहे. असंही आपण दररोज ही गोष्ट करायला हवी, पण हे लक्षात राहत नाही, कोणाकडनंही ह्या गोष्टी दररोज करणं शक्य होत नाही. पण लक्ष्मीपूजन असेल, धनत्रयोदशी असेल किंवा मकरसंक्रांतीसारखे जे सण असतील त्या दिवशी आवर्जून करावं. तर जेव्हा तुम्ही केर काढणार आहात तेव्हा तुम्हाला 2 शब्द मनातले मनात म्हणायचे आहे. ते 2 शब्द कुठले, तर अलक्ष्मी निस्सरण. आता अशा पद्धतीने झाडताना आपल्याला एक नियम अजून पाळायचा असतो, तो असा की आपण नेहमी घर झाडताना आपला जो मुख्य दरवाजा आहे ना तिथून कधीही सुरुवात करायची नाही. आपल्या घराचं जे शेवटचं टोक असतं तिथून सुरुवात करायची आणि जो केर कचरा आहे तो आपल्या मुख्य दरवाजाच्या जवळ आणून गोळा करून मग तो आपल्याला टाकायचा असतो. भलेही तो तुम्ही बाहेर टाकत असाल किंवा डस्टबिनमध्ये टाकत असाल, पण झाडण्याची पद्धत आपल्याला ही अशीच ठेवायची आहे. आणि झाडत असताना अलक्ष्मी निस्सरण असं म्हणायचं आहे. बघा, अलक्ष्मी निस्सरण म्हणजे काय, तर ही जी अलक्ष्मी आहे किंवा जी काही वाईट बाधा आहे ती अशा पद्धतीने या कचऱ्याच्या मार्फत बाहेर जाऊ आणि घरामध्ये कायमस्वरूपी लक्ष्मी राहो असंच त्याचा अर्थ होतो. त्यामुळे हे 2 शब्द आपल्याला आवर्जून म्हणायचे आहे. आता ही जी गोष्ट आहे ती तुम्ही दररोज करू शकतात किंवा शुक्रवारी लक्षात ठेवून जर केलं तर निश्चितच त्याचे सकारात्मक बदल आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे हा छोटासा उपाय तुम्ही नक्कीच उद्याच्या दिवशी करून बघा. त्यानंतर उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून एक पदार्थ बनवायचा आहे. आता हा जो पदार्थ आहे तो जवळजवळ 90% लोकांच्या घरामध्ये बनवला जातो आणि सकाळी सकाळीच बनवला जातो. आता जेव्हा आपण स्वयंपाक करणार आहोत त्याच्या पूर्वी आपल्याला हे काम करायचं असतं. म्हणजे काय, तर स्वयंपाकातलं प्रमुख काम आपल्याला हे करायचं आणि नंतर जो काही तुम्ही स्वयंपाक करणार आहात तो करू शकता. तर ते काय, तर आपल्याला धिरडे बनवायचे आहे. आता याला कर उलटणं म्हटलं जातं. मग ते तुम्ही बेसनाच्या पिठाचे बनवू शकतात, काही भागांमध्ये गव्हाच्या पिठाचे बनवले जातात. जसं तुमच्या भागामध्ये करत असतील तशा पद्धतीने तुम्ही कर उलटवायचे आहे. अशा प्रकारे धिरडे बनवायचे आहे. आता हे जे सणवार म्हटलं ना तर ते प्रत्येकाच्या भागामध्ये थोड्या थोड्या फरकाने वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात. त्यामुळे याचंच बरोबर त्याचंच बरोबर असं म्हणण्यात काहीही अर्थ नाही. जो तो त्याच्या त्याच्या जागी बरोबरच असतो. तुमच्या भागामध्ये जसं केलं जात असेल तशाच पद्धतीने तुम्ही करू शकतात. त्यानंतर दुसरी अशी गोष्ट की काही ठिकाणी करिदिनाच्या दिवशी आवर्जून शिळी भाकरी खाल्ली जाते. त्यामुळे जर तुमच्या भागामध्ये शिळी भाकरी खाल्ली जात असेल तर नक्कीच तुम्ही तसं करू शकतात. बघा, भोगीच्या दिवशी आपल्या घरामध्ये भाकरी बनवल्या गेल्या होत्या, तर काही ठिकाणी त्यातली एक भाकरी ठेवली जाते, मुद्दामच ठेवली जाते आणि ती करिदिनाच्या दिवशी खाल्ली जाते. तुमच्या भागात तसं करत असतील तर नक्कीच तुम्ही तसं करू शकतात. आणि क्वचित काही ठिकाणी असं म्हटलं जातं की करिदिनाच्या दिवशी शिळं खाऊ नये. जर तुमच्याकडे तशी प्रथा पाळली जात असेल तर तुम्ही तो नियम देखील आवर्जून पाळू शकतात. या ठिकाणी तुम्ही असंच करा किंवा तसंच करा असं सांगण्यात काहीच अर्थ नाही. आपल्या भागात आपल्या घरात जे काही नियम पाळले जातात तेच आपल्याला पाळायचे आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर आपण जे सुगड मांडलेले आहे ते कधी उचलावे. सुगडच्या बाबतीत देखील अशाच प्रकारच्या काही गोष्टी होतात. बघा, काही ठिकाणी मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळीच हे सुगड उचलले जातात. काही महिलांना घरी बोलवलं जातं, त्यांना हळदी कुंकू लावलं जातात आणि हे जे सुगड आहे ते त्यांना दिले जातात. अशा प्रकारे काही ठिकाणी केलं जातं. पण काही ठिकाणी काय होतं की दुसऱ्या दिवशी हे जे सुगड आहे ते उचलले जातात, सवाष्णांना घरी बोलवून ते दिले जातात. तर काही ठिकाणी फक्त दुसऱ्या दिवशी ते सुगड उचलले जातात, त्यातलं जे साहित्य आहे ते खाण्यासारखं असेल तर प्रसाद म्हणून खाल्लं जातं, बाकीचे जे काही पदार्थ आहे ते निर्माल्यात टाकले जातात. बोळके पुन्हा स्वच्छ करून आपल्याला पुन्हा वापरायचे असतील तर ते नक्कीच आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने आपण सुगड उचलू शकतो. आता या ठिकाणी मी तुम्हाला 3 प्रकार सांगितले आहे. एक तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी उचलून ते सवाष्णांना देऊ शकतात किंवा दुसऱ्या दिवशी उचलून तुम्ही सवाष्णांना देऊ शकतात. नाहीतर तुमच्याकडे जर सवाष्ण बोलवल्या जात नसतील तर तुम्ही ते घरामध्येच प्रसाद म्हणून खाऊ शकतात आणि बाकीचं सामान निर्माल्यामध्ये टाकू शकतात. फक्त ते टाकण्यापूर्वी एक जी सुगड आहे ती आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायची असते, हे लक्षात घ्या. तर सुगडाचं काय करावं हे देखील आता तुम्हाला समजलं असेल. त्यानंतरचा सगळ्यात मोठा उपाय जो की आपल्याला उद्या करायचा आहे, दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकतात पण आवर्जून करा. त्यासाठी आपल्याला थोडेसे तीळ लागणार आहे. तिळाचाच उपाय करायचा आहे. पौष महिना म्हटलं तर तिळाचं विशेष असं महत्त्व आहे. आरोग्याच्या दृष्टीने, धार्मिकदृष्ट्या, सगळ्या काही दृष्टीने बघितलं तर तीळ हे अतिशय महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे आपल्याला आपल्या घरावरून हेच तीळ उतरवायचे आहे. त्यासाठी तुम्ही काळे तीळ घ्या. काळे तीळ नसतील तर तुम्ही जे कुठले तीळ तुमच्याकडे असतील ते तुम्ही घेऊ शकता. हे जे तीळ आहे ते आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला 7 वेळेस उतरवायचे आहे. जसं घड्याळाचा काटा फिरतो तशा पद्धतीने आपल्याला हे तीळ उतरवायचे आहे. तसं करत असताना मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा, सकारात्मक विचार ठेवायचे आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता नांदेल याच्यासाठी जर आपण अशा पद्धतीने विश्वासाने प्रार्थना केली तर निश्चितच त्याचे बदल देखील आपल्या आयुष्यावर दिसून येतात. तर अशा प्रकारे आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला तीळ उतरवून टाकायचे आहे. हे तीळ कुठे टाकायचे तर घेताना अगदी थोडेसेच घ्या, कारण आपल्याला हे उतरवून झाल्यानंतर उत्तर दिशेला टाकून द्यायचे आहे. आता हा उपाय करत असताना मौन व्रत धारण करायचं आहे, कुणाशीही बोलायचं नाही. कुठलीही सेवा म्हणा, उपाय म्हणा करत असताना मुळातच कधीही कुणाशी बोलू नये. मौन व्रत धारण करून शांत चित्तेनेच आपल्याला ह्या गोष्टी करायच्या असतात. आता हा जो उपाय आहे तो आपल्या मुलांसाठी, पतीसाठी किंवा घरातील कुठल्याही सदस्यासाठी नक्कीच करू शकतो. अशाच पद्धतीने तीळ घेऊन त्या व्यक्तीवरून उतरवायचे आणि उत्तर दिशेला फेकून द्यायचे. घेताना तीळ अगदी थोडेसेच घ्या, जेणेकरून आपल्याकडून जास्तीचे तीळ वाया जाणार नाही आणि जास्त प्रमाणात आपण टाकले तर नक्कीच त्याच्या संबंधी गैरसमज देखील निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला ही एक काळजी घ्यायची आहे. बघा, या ठिकाणी आपण जे काही उपाय करणार आहोत ते फक्त आपल्या चांगल्यासाठी करायचे आहे. कुणाचं तरी नुकसान करायचं, कुणाला तरी काहीतरी त्रास द्यायचा हा हेतू मनात ठेवून आपण कुठलेही उपाय सांगत नाही, करतही नाही. त्यामुळे अगदी मनमोकळेपणाने तुम्ही हे उपाय करू शकता आणि आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या भरभराटीसाठी प्रार्थना करू शकता. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर कमेंट करून विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. धन्यवाद.